लोकांच्या मनात आहे तेच होईल, मनसेसोबतच्या युतीबाबत आदित्य ठाकरेंचं सूचक वक्तव्य. विजय वडेट्टीवार यांचा एकला चलोरेचा नारा, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढू द्या, वडेट्टीवारांनी आळवला सूर. मुंबईतही Congress चं केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाविरोधात जोरदार आंदोलन. नवी दिल्लीत खासदारांचं आंदोलन दडपल्याचा लावला आरोप. गुहागरचे ब्राह्मण पाताळयंत्री, भास्कर जाधवांची ब्राह्मण समाजावर टीका. रायगडात धुम्मस कायम, दान पडलं तटकरेंच्या पदरात, अदिती तटकरे करणार स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण, पालकमंत्री पदावर आपसुकच भक्कम दावा. त्या लिंबूंचं काय झालं, ज्यूस केला की काय? पुन्हा पालकमंत्रीपद न मिळालेल्या भरत गोगावलेंना नाव न घेता आदित्य ठाकरेंचा टोला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपमुख्यमंत्री शिंदे आणि गोगावलेंची दांडी, पालकमंत्रीपदाच्या निर्णयावरून महायुतीत आलबेल असल्याची चर्चा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्वाचे निर्णय, राज्यात 15,000 पोलिसांची भरती होणार, शिधा वाटप दुकानदारांचं कमिशनही वाढवलं. जैनांच्या दबावासमोर मंत्री का चुकले? मराठी एकीकरण समितीचे दादर इथं लवकरच आंदोलन. निलेश लंके कांद्याच्या माळा घालून संसदेत, खासदार लंके यांच्याकडून कांदा प्रश्नावर लक्ष वेधण्याचा प्रयत्न. संजय गायकवाडांनी उबाठाचा बाप काढला, विनायक राऊतांनी दिलं प्रत्युत्तर. धान उत्पादक शेतकरी मुख्यमंत्र्यांवर चिडले, मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर करणार आमरण उपोषण, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला करणार आमरण उपोषण. कोळंबी खा आगाऊ ट्रम्पला हरवा, अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणामुळे खचून जाऊ नका, मंत्री नितेश राणे यांचं वक्तव्य. अंगारकीच्या निमित्तानं गणेश भक्त बाप्पाच्या दरबारात, श्रावणात 21 वर्षांनी अंगारकी चतुर्थीचा योग. तुळजापूर मंदिर नूतनीकरणाला आव्हाड यांचा विरोध, तुळजापुरात जाऊन आमदार जितेंद्र आव्हाड करणार आंदोलन. न्यायमूर्ती वर्मा यांच्याविरोधात महाभियोग, लोकसभा सभापती ओम बिर्ला यांच्याकडे प्रस्ताव सादर, भ्रष्ट न्यायमूर्ती वर्माला हटवण्यासाठी बरखास्ती अभ्यास समिती स्थापित. उत्तराखंडमधील धराली गाव नकाशावरून गायब, माती आणि दगडाचा ढीग धरालीला व्यापून वाहता झाला.